श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 474. निंदा स्पर्श बोलताना सुखाचा अधिक संचार. काळदास भट सर्वज्ञांच्या दर्शनाला आले, दंडवते घातले, श्रीचरणा लागले. मग सर्वज्ञांजवळ बसले होते. त्यांची लहान मुलगी, ती विधवा होती. ती बाईसाला काही मदत करू लागायची. मग बाईसाने सांगितले, बाबा चांगले, बाबांजवळ राहत जा, बाबांचे दास्य करत जा, करत जा, बाबांपासून तुझे भलं होईल. मग तिने रात्री मुक्कामाच्या ठिकाणी काळदास भटांजवळ सांगितले, बाईसा मला अशी म्हणत होती की भटिकी बाबांजवळ राहा ना, बाबा चांगले, बाबांचे दास्य कर, बाबांपासून तुला काही पुण्य होईल. आणि असे ऐकताच काळदास भटाला आनंदाचा संचार झाला व त्या आनंदाच्या भरात म्हणू लागले, इतरांना राहा म्हणून सांगत नाहीत, पण तरुण मुलगी पाहिली म्हणजे तिला राहा म्हणतात. या महात्म्याचे असेच. जसे जसे ते असे निंदाजनक बोलू लागले तसे तसे त्यांना सुखच होऊ लागले. मग शक्तीचा व सुखाचा झालेला संसार निघून गेला. सकाळीच सर्वज्ञांच्या दर्शनाला आले तेव्हा सर्वज्ञ गुणा करीत होते. जवळ इंद्रभट बसले होते. तेव्हा ते आले, सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागले. मग ते इंद्रभटाजवळ सांगू लागले, काय सांगू इंद्रभटो, द्वापार युगात श्रीकृष्ण चक्रवर्ती जसे प्रार्थना करण्यास मुक्ती देत व विरोध करणाऱ्यासही सुद्धा मुक्ती देत, अगदी त्याचप्रमाणे आमच्या सर्वज्ञांना प्रार्थना केल्यानंतर मुक्ती देतात आणि विरोध केल्यानंतरही मुक्ती देतात. तेव्हा सर्वज्ञ गप्प होते, इंद्रभटही गप्प होते. एकाच्या मताने हा शक्ती सुखाचा संसार रस्त्यात झाला. मग वेशीच्या दरवाज्यात त्यांना कोणी भक्तजन भेटले. त्या भक्तजनांना इंद्रभट वरील हकीकत सांगू लागले.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पा निंदा केली, पण निंदा केली तरी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मुक्ती दिली. पा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींवर तुम्ही जर प्रेम केलं तर तुम्हाला पा किती तुमच्या जीवाचा फायदा होतो, तुमच्या जीवाला मुक्ती भेटते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पा किती दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना पुतनाने विष पाजले तरी परमेश्वरानं तिला आईची माया दिली, आई म्हटले, आईची उपमा दिली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत.
श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.